आपण सर्वानुमते अनिल परब साहेबांना पुढच्या वर्षी दावोसला घेऊन जायचा एकमतानं ठराव घालू, त्यांना आम्ही घेऊन जाऊ आणि सुखरूप परत घेऊन येऊ.
हे पुढचं सांगितलं बरं झालं, नाही तर गुवाहाटीसारखं व्हायचं. हे पुढचं सांगितलं बरं झालं, नाही तर गुवाहाटीसारखं व्हायचं.
या वर्षीचा देखील उल्लेख झाला, दावोसला नक्की काय झालं, कशामुळे झालं, फॉरेन इन्व्हेस्टमेंट आली की नाही. मी एक महत्वाची गोष्ट जी राजकीय म्हणून सांगत नाही, अनिल परब साहेब आपण देखील त्याच्यामध्ये अभ्यास केला असेल, दानवे साहेबांनी देखील अभ्यास केला असेल. गेले 16 महिने महाराष्ट्र राज्य हे फॉरेन इन्व्हेस्टमेंटमध्ये एक नंबरला आहे. राजकीय जर सांगायचं झालं तर ती टीका टिप्पणी होऊ शकते, पण मागच्या 3 वर्षाचा जर आपण फॉरेन इन्व्हेस्टमेंटचा आलेख बघितला तर दोनदा कर्नाटक आणि एकदा गुजरात हे एक नंबरला होतं. आणि राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी आपल्या सभागृहातनं जनतेला आश्वस्त करू इच्छितो की ज्या पद्धतीनं 16 महिने महाराष्ट्र उद्योग जगतामध्ये एक नंबरला आहे, भविष्यातली 16 नाही 50 वर्ष देखील ठेवण्याची जबाबदारी ही शासनाची आहे. म्हणूनच यावेळी दावोसला 3,72,000 कोटीचे MOU झाले, त्यातले 72 कोटीचे MOU हे महाप्रीतचे होते. साहेब 7.5 वर्षात जे झालं नाही ते आम्ही 16 महिन्यात करण्याचा प्रयत्न करतोय. जोपर्यंत संधी असते तोपर्यंत त्या संधीचं सोनं करावं लागतं. मुद्दा साहेब असा आहे की याच्यामध्ये 70 कोटीचे जे MOU झाले महाप्रीतचे झाले आणि 3 लाख कोटीचे MOU झाले हे MIDCचे झाले. पण या MOU मध्ये खासियत काय आहे? मगाशी जो कॅबिनेट सब कमिटीचा या ठिकाणी उल्लेख झाला, यावेळी दावोसला जाताना आम्ही थोडा पॅटर्न बदलला. जायचं, उगाचच घोषणा करायच्या, त्यातला एखादा कुठेतरी 50,000 कोटीसारखा MOU होत नाही, तो मालक सापडत नाही, इन्व्हेस्टर सापडत नाही. याच्यापेक्षा ज्यांना 100% 10%, 20%, 30%, 50%, 100% फॉरेन इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रातल्या कंपनीबरोबर करायची आहे, अशासाठी कॅबिनेट सब कमिटी घ्यायची, त्यांच्या जागेंचे प्रश्न सोडवायचे आणि जागेंचे प्रश्न सुटल्यानंतरच MOU करायचं, हे आम्ही धोरण आणलं. आणि म्हणून सांगताना मला आनंद होतोय की 3 लाख कोटी इन्व्हेस्टमेंटपैकी जवळजवळ 1.5 लाख कोटीच्या इन्व्हेस्टमेंटला आम्ही जागा देखील परबसाहेब दिलेला आहे. दुसरा एक मुद्दा या ठिकाणी सांगण्यात आला की जेम्स अँड ज्वेलरीचं काम हे सुरू झालेलं नाही. एक वातावरण तयार झालं की सगळी जेम्स अँड ज्वेलरी आता सुरतला निघाली.
परब सर, आपण तर त्या परिसरामध्येच आहात, पण जेम्स अँड ज्वेलरीला 21 एकर जागा ही फार मोठ्या पार्कसाठी आम्ही नवी मुंबईमध्ये दिली आणि विरोधी पक्षनेते दानवे साहेब त्या ठिकाणी काम देखील सुरू झालेलं आहे आणि काम सुरू करताना कुणीही त्या ठिकाणी जाऊन भूमिपूजन केलेलं नाही, कुणीही त्याचं श्रेय घेतलेलं नाही, परंतु जेम्स अँड ज्वेलरीचा 50,000 कोटीचा MOU आम्ही डावोसमध्ये केला आणि त्याचं काम देखील आता सुरू झालंय. त्यामुळे मला असं वाटतं की उद्योग विभागानं 4 प्रकल्पाच्या बाबतीमध्ये व्हाईट पेपर काढला, श्वेतपत्रिका काढली, ती देखील सभागृहामध्ये सादर केली आणि म्हणून कुठेही गैरसमज होऊ नये. अभिजितजी, मगाशी आपण डावोसचा उल्लेख केलात, पुढच्या वेळी निमंत्रित म्हणून मी तुम्हाला घेऊन जातो, पण तिथं गेल्यानंतर जे काय खरं घडतं ते इथं येऊन सांगण्याची जबाबदारी वंजारी साहेबांनी स्वीकारली पाहिजे. खाली बसून बोलणं फार सोपं आहे, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर
विश्वासार्ह साक्षीदार आहे.
आपण सर्वानुमते अनिल परब साहेबांना पुढच्या वर्षी डावोसला घेऊन जायचा एकमतानं ठराव घालू, त्यांना आम्ही घेऊन जाऊ आणि सुखरूप परत घेऊन येऊ.
हे पुढचं सांगितलं बरं झालं, नाही तर गुवाहाटीसारखं व्हायचं.
याच्यामध्ये उद्योग विभागावर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.